ठाणे महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पासाठी नागरिकांनी सूचना पाठवण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. माझ्या नजरेतून ठाणे या उपक्रमांतर्गत अर्थसंकल्पामध्ये नागरिकांचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून आयुक्त सौरभ राव यांनी नागरिकांनी सूचना करण्याचं आवाहन केलं आहे. त्यासाठी शनिवार दिनांक आठ फेब्रुवारीपर्यंत कॅफो at the rate Thane city dot G O V dot in या ईमेल I डीवर आपल्या सूचना पाठवाव्यात. त्याशिवाय मुख्य लेखा विभाग, दुसरा मजला, ठाणे महापालिका मुख्यालय या पत्त्यावर लेखी स्वरूपातही आपल्या सूचना पाठवता येतील, असं आवाहन ठाणे महापालिका आयुक्तांनी केलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.